काय नेमकी आज या ठिकाणी सडक दुसऱ्यांची कारवाई सुरू आहे? आज नेमकी आपण काय काय कारवाई करणार आहोत?
काल या ठिकाणी जे स्ट्रक्चर्स आहे त्याची पाहणी करून आज या ठिकाणी संयुक्त बा पुणे महानगरपालिकेमार्फत आणि समर्थ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कारवाई करण्याचे नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बांधकाममध्ये असणारं अनधिकृत बांधकाम, अतिक्रमणमध्ये असणाऱ्या अनधिकृत टपऱ्या, नाल्याच्या कडेला असणाऱ्या अनधिकृत टपरी आणि स्काय सायन्स म्हणजे आकाशचिन्ह विभागामार्फत जे काय स्काय सायन्स आहेत त्याच्यावरती जे प विनापरवाना आहेत त्याच्यावरती संयुक्तपणे या ठिकाणी कारवाई सुरू झालेली आहे आणि या कारवाईचं सगळं वस्तुनिष्ठ निरीक्षण तुम्हाला दिसतच आहे.
किती वेळ चालणार आहे सर?
या कारवाईला आता या कारवाईचं जसं ज्याप्रमाणे आता ही जागा जागेचं कंजेशन पाहता याला लागणारा वेळ त्याच्याप्रमाणे व्यवस्थितपणे खाली उतरून घेण्यात येणार आहे आणि हे सगळं माल मटेरियल आमच्या कोठीकडे जमा करण्यात येणार आहे कॉर्पोरेशनच्या.
काल तुम्ही अभ्यास केला, किती आहे साधारण या अतिक्रमण जे आहे ते किती?
अनधिकृत
नाही, आता याच्यामध्ये वार्डाच्या विविध ठिकाणी असणारे बोर्ड्स, बॅनर्स याचा सगळा अभ्यास केलेला आहे आणि संयुक्त ठिकाणी सुर्वे साहेबांनी आम्हाला, आपलं गीते साहेबांनी ज्या मला काही तर टीम्स तयार करून दिल्यात त्याच्याप्रमाणे स्काय साईनची सगळी टीमची आमची कार्याला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणची कारवाई आपण स्वतः पाहतच आहात.
तर साधारण हे सगळं इलिगल आहे, कसं बांधलं होतं
काही
नाही, हे इलिगल इलिगल आहे का आहे हे सगळं मला संयुक्त ऑफिसमध्ये गेल्यानंतर पाहणी करावं लागेल.
याच्या आधी आपल्याला महापालिकेच्या कधी लक्षात आलं नाही?
पण वस्तुनिष्ठ जागेवर असं दिसतं आहे की इमारतीच्या फ्रंट मार्जिनमध्ये आणि रस्त्याच्या मधोमध अशा प्रकारचे स्ट्रक्चर उभं आहे.
राहत्या राहत्या घरामध्ये काय राहत्या घरामध्ये देखील काही अतिक्रमण जे आहे ते विविध ठिकाणी केलेलं आहे.
नाही, त्या बाजूला आमचे संयुक्त या भागाचे जे बी आय आहेत ते संयुक्तपणे त्या जागेची पाहणी करतील, त्याच्याप्रमाणे त्या जागेच्या ज्या फाईल्स असतील त्या चेक करतील आणि त्याच्याप्रमाणे आमचे ह्या ठिकाणचे जे सहाय्यक आयुक्त आहेत दगडखर साहेब यांच्याशी चर्चा विनिमय करून बाकीचे पुढील गीते साहेबांबरोबर आपलं गीते साहेबांबरोबर ठरून त्याच्या नियोजन करतील, ते योग्य प्रमाणे त्याची पाहणी करतील आमचे पहिले बी आय.
साधारणतः किती दिवसांपासून होते ही कमान, तुम्ही माहिती घेतली का?
नाही, मला आता ही सगळी माहिती मला आता पाहायला मिळाली त्याच्याप्रमाणे
महापालिकेला आता आढळली का की ही कमान अनधिकृत आहे, आपल्याला काढली पाहिजे, हे आता आढळलं महापालिकेला?
नाही, आता आढळलेले नाही. अशा प्रकारचा जर तुम्ही प्रश्न विचारणार असाल तर मी उत्तर देणं टाळतो. आत्ता आढळली का काय आढळली, मी आज या खात्याचा चार्ज आजच घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला हा सगळा अभ्यास करावा लागेल.
अच्छा.
ठीक आहे.